हॅलो.
हॅलो.
अगं आई, काय विसरली काय मला?
नाही ग बाय, बोल की, काय झालं?
काय झालं, सकाळपासून फोन नाही लावलास, काय नाही?
अगं माझ्या कामात होते ग.
हो का, कशी आहेस?
हा बरी आहे, तू कशी आहेस?
हा मी पण बरी. आताच झालीत काम, मग तेच म्हणलं तुझा फोन नाही आला काय नाही.
काम काम जेवण केलंस का नाही?
जेवण नाही बघ, जेवण राहिलंय आता, हे आल्यावर करूत ना.
काय म्हणली?
अगं हे आल्यावर करूत म्हणलं, अजून राहिलंय जेवण.
अगं मग जेवण करायचं. हा तुला कळते का नाही ग काही?
आता ते पण राहिलेत ना, म्हणलं सोबतच करावं.
हा, मग खाते ना त्यांचं ते, तुझं तू खाऊन घ्यायचं, काम पडू द्यायचे तसेच. कशाला करत असते एवढं काम तू?
हम्म काम पडू द्यायची म्हणलं ते सासूला काम देते लय बोंबलं ती.
हा, मग करते ना त्यांचे ते काम, तू कशाला करीत असते?
हम्म त्यांची ती काम म्हणजे.
नुसतं काम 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 करते नुसती.
हा तेच ना, काम काम तर लय काम आहे बाई, काय सांगू तुला.
ऐक, काम बिम करायचे नाही त्यांची, त्यांना करून द्यायचे काम.
हम्म
काय
अगं आईला परत लय बोलत ते.
बोलू दे, बोलण्याने काय हे होत नाही, पडू दे, बोलू दे. अजिबात काम बिम करायचं नाही, कोणाचं काय ऐकायचं पण नाही.
हा, बोलू दे म्हण, तुला काय पटत आहे का? हे पण काय बोलत नाहीत माहिती का, ते त्यांच्या मायकूनच असतात.
हा, मग ते मायकूनच बोलणार ना, तुझ्याकडून थोडंच बोलणार.
हा मग तेच ना.
मग
हम्म नाहीतरी त्यांना काही काम नाही. माई अं, काय म्हणत, माई जे म्हणेन तेच खरं.
मग आता मी तुला काय म्हणते तेच ऐकायचं. ते माईच ऐकत येत ना, मग तो माझं ऐकायचं.
हा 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 हा.
उठलं की आपलं जे असेल ते खायचं, बसायचं गप. केलं की गरम गरम त्यांनी केलं ना, घ्यायचं हाताने खायचं आणि गप बसायचं आपल्या जागेवर.
अगं ते करीतच नाहीत, मीच करते सगळं, सासू कुठं काय करते?
हा, मग तो करायचंच नाही आता, तो करायचं नाही आता, तो उद्यापासून करायचंच नाही काही काम.
हं बर.
हा तो नुसतं ऐकत त्यांनी केलं की आपलं घ्यायचं आणि खायचं.
हा हा हा
हा तसंच करायचं. किती बोलले काही बोलले तरी बोलून द्यायचं तसंच.
तुला माहिती मग मला बोलल्यावर मग मी गप बसत नाही.
हा तेच करायचं आता.
हम्म, बर. तू
काम नाही करायचं, काय नाही काय नाही, आपलं
हम्म
धंदुलपणा करायचा नुसतं आता.
हम्म बर बर.
हा नुसते काम काम करू करू अगं खराब झालीस ना किती तू.
हा तेच ना.
मग
हम्म. मी बोलते तुला थोड्या वेळाने. हो.
बरं बरं ठेव.
काय हो, काय म्हणतात?
काय नाही, काय चालू होतं?
काय नाही, चल जेवायला.
थांब ना, थांब ना.
का हो?
काय चालू होतं फोनवर?
काय नाही ते अं, म- आईचा फोन होता.
असं आहे.
हम्म.
काय सांगत होते?
काय नाही ते अहो आमच्या रानात चाललं होतं, ते रानात अं, काय म्हणते ते आता हे आलंय ना, ते मुग आलंय ते.
रानात होय.
हम्म.
ते सांगत होते होय.
हा चला आपण जेवण करू या.
काम करायचं नाही म्हणजे मुग बीक काढायचं नाही असं म्हणत होते का?
हम्म.
काय होत नेमकं? काय मुग काढायचं नाही का काय? काहीतरी चालू होतं ना
नाही ते आमचं चालू मी मी म्हणते चला ना जेवण करू चला ना.
असं.
हम्म.
ते आपल्याला थोडं बाहेर जायचंय.
कुठं कुठं
आवरलं का तुझं? हाय जरा एक काम आहे जरा आपलं बाहेर.
नाही आधी जेवण करू आपण. जाऊ दे बरं कामाचं, मी आताच लय काम केलं माहिती का, लय थकवा आला.
नाही जेवायला काय नंतर जेवू. तू काय कर, आवर, आपल्याला थोडं बाहेर जायचं. हा आवर लवकर, मी आलोच, गाडी घेऊन येतो लगेच आपली.
बरं.
हा आवर लवकर.
कुठं फिरायला नेले का काय?
अय सायले, सायले चल ना.
आले ना पण अं, ऐका ना, कुठं जायचंय?
हा जायचं हाय, चल बस ना.
कुठे पण नाही मग मला सांगा.
हाय एक अगं सरप्राईज आहे, सरप्राईज.
खरं?
हा चल चल लवकर बस. तुला ग- गेल्यावर कळत ना मग सरप्राईज कसं आहे. बसली का? काय सरप्राईज आलो ना.
ए, तुम्ही आई पण आणलं?
हा
आली सोबाय कस काय ग बाई?
हा मी बरी.
या या पाहुणे या. बस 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 इथं बस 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 बस.
बसा ना. तुम्हाला घरी काऊन नाही सांगितलं?
काय पाणी नको आता, पाणी पिलं.
पाणी बिणी घ्या, पाणी घ्या ना. बरं बरं तुला बर बर काय
नाही केली.
मग आता काय नाही बाबा, आणलं तिला आता.
आणलं हिला इकडं? का म्हण काय झालं ते?
मला ते सांगितलं नाही काय नाही मला मला सरप्राईज असं
काय झालं असं?
आता काय तुमच्या मायलिकीच्या गप्पा चालल्या होत्या.
आमच्या मायलिकीच्या गप्पा काय झालं ते?
हा फोनवर ऐकलं ना मी आता, तिला माहिती नाही, विचारा ना,
ऐकायला काय तेव्हा मी असं काय बोलले?
विचारा ना तिला
काय काय म्हणलो होतो आम्ही?
काय बोलले मी अशी?
काय सांगत होत.
आता तुम्हाला सांगितलं आम्ही मुगाच बोलत होतो आम्ही.
हा
मुगाच होतं काय ते
काम करत जा म्हणलं तिला, चांगलं राहत जा.
हा हम्म
असं होय.
मग काय म्हणलं मी?
असं सांगितलं मला.
काय म्हणलं बाई तुला?
तू काय कसं बोलायला लागले इथे येऊन उगाच?
काम करत जा सांगितलं होय असं.
हा म्हणलं बाई काम करत जा,
काय?
हा मग
येड्यावानी करत जाऊ नको, चांगलं राहत जा पाहुण्यासोबत, सासूसोबत.
हा अं, सासूचं ऐकत जा, सासऱ्याचं ऐकत जा,
हा म्हणलं की, सांगितलं की तुला, विचारा की.
हा तशीच म्हणले.
मग हा
अं, नवऱ्याच्या पुढं पुढं करत जा, हे का नाही असं सांगितलं ना तुला?
हा हा असंच म्हणली.
सांगितलं की तिला, विचारा बरं, सांगितलं का नाही?
खरं सांग बरं, काय सांगितलं का बरं?
काय सांगितलं बाई तुला?
काय
तसं सांगितलंय का नाही?
शपथ घेऊन सांग बरं खरं खरं काय सांग.
अहो काय येडे झाले का हो तुम्ही? चला बरं घरी. काय काय बी बोलतात बाई.
कुठं घरी जायला आणलं का आपण?
आणि कशामुळे आणलं मग तिला इकडं?
घरी जायला आलो आपण इथं.
अ, मग कशाला आलो आपण?
मग सांग ना त्यांना काय काय सांगितलं फोनवर.
काय अ, कुठं काय सांगितलं आहे का ना अहो, काय पण तुमचं.
फोनवर काय बोललो आम्ही?
आता खोटं बोलायला का? मी तिथं तुझ्या पाठीमाग उभं राहून सगळं ऐकलंय ना. काय सारखं काम काम काय करतीन, मरती काय काम करून.
नाही नाही पाहुणा, असं आम्ही बोललोच नाहीत बघा असं काही.
हा
होय काय बोललो तर असं आम्ही?
खबर शपथ खबर खरं मला.
शपथ तरी ह्याचं काय पुरलं काय दांड द्यायला का काय तुम्ही इथं?
हा
थांबा तुम्ही दोन मिनिटं, शपथ खायला लावा ना.
हं ती
नाही मी शपथ बिपत खात नाही. मी तुम्हाला माहिती ना मी शपथ खात नाही म्हणून.
कमन नाही खात, कमन नाही खात.
ती पहिल्यापासून शपथ खात नाही.
नाही खात नाही मी.
मग सांगितलंय म्हणूनच काहीतरी शपथ खात नसेल ना.
हा, ती पहिल्यापासून शपथ खात नाही.
तसलं काय नाही, मी शपथच खात नाही.
काय सांगितलं नाही म्हणा,
नाही मी उलट तिला फोन केला, तिला म्हणलं चांगलं काम करत जा बाई, चांगलं राहत जा, येड्यावानी करत जा जाऊ नको, काय नको.
सांग बरं खरं. असं सांगितलं ना,
मग कसं सांगितलंय?
तसंच सांगितलं का?
हम्म
का दुसरं काय वेगळंच काय?
नाही नाही तसं सांगितलं पाहुणं, मी कशाला सांगू तिला काय दुसरं?
आता ब- अजून तर मला ऐकायला तर अजून चांगलं येतं बाबा.
हं बघा
तसं म्हणजे काय एवढं अजून ऐकायला मला येत नाही असं काय नाही.
काय चाललं जावई?
बसा ना बसा.
कसं आलं?
आलतो बाबा.
<coughs> म्हणलं चला आता असं यावं म्हणलं भेटून, आता सरप्राईज द्यायचं होतं ना
बरं बरं.
हम्म.
तुम्हाला. म्हणजे मुलीचा संसार मोडायचा आहे का वाचवायचा नाही?
अहो
वाचायचं आहे.
वाचायचा ना?
हो.
ते काय काय सांगितलं विचारा फोनवर.
काय सांगितले?
मामीन काय सांगितलं विचारा बरं फोनवर.
काय काय सांगितलं तर?
काय सांगितलं? चांगलं राहा म्हणलं आणि काय सांगितलंय?
ते जावई बुवा आहे पण तसं म्हणतात.
ते जावई बाप येडी झाली तर काही बोलायला लागले ते बा जावई बाप.
म्हणजे मीच याड झालो का?
अहो मग काही बी लागलं तुम्ही बोलायला. बरं पोरीला एक बोलले आणि तुम्ही एकच लागला सांगायला आणि तिला आणून बी घातलं इथं.
हा तुमचं काय उगाच.
जणू काय भांडणं झाले तर आपल्या तर तिला आणून घातलं इथं तुम्ही.
नाही, ती अशी आली नसती ना म्हणून तिला म्हणलं चला आपल्याला थोडं बाहेर जायचंय, सरप्राईज आहे म्हणलं.
असं असतंय बे कुठं.
कारण तिला माहिती होतं ना, मी जर म्हणलं असतं चल तुझ्या आईकडं, तर मग तिला माहिती आहे आपलं काय बोलणं झालंय काय नाही, म्हणून हे न्यायला लागली. मग विचारा ना तिला काय काय बोलले आता सांग ना तू. मी तिच्या पाठीमागं तिच्या पाठीमागच उभा होतो मी. मी आलतो उशीर झाला तर लय म्हणलं आता घरी जाऊन जेवाव, तर चांगल्या माहिती गुलू गुलू गप्पा चालल्यात, घरात काय काम करायचं नसतं
गुलू गुलू गप्पा काही नव्हत्या झाल्या बरं का तसलं.
जावई बुवा नेमकं काय म्हणले नेमकं?
सांगत होते ती फोनवर, घरातले काम नको करत जाऊ, एवढं काय काम काम करती हा, आणि त्याला काय एवढं सासूचं ऐकायचं असतं, त्याच काय असतं एवढं.
हम्म. काय लिहिती तुला काय संसार उद्ध्वस्त करायचं लिहितीचा?
मला कशा उद्ध्वस्त करायचा लेकीचा संसार?
हा,
मग त्याच्यामुळे जातो म्हणलं मी.
तर त्याच्यातलं बोलला सुद्धा लेकीला.
तुम्ही ऐकले का काय बोलले तर?
उसाची ते मला माहिती.
कशी
तुझ्या आई वडिलांनी पहिल्यांदा असं येत आम्हाला पण
केलं असेल तुम्हाला.
ओ पप्पा काय बी कसं बोलायला लागले हो तुम्ही?
हे जे आई वडिलांनी
राहू द्या उगा, काय नाही बोलली ती. ही काय बी काहीतरी ऐकलंय काय पण उगाच, हिचं कशाला आणायचं उगाच.
म्हणजे मीच काहीतरी ऐकलं का?
हा?
हा मग तुम्हाला भूक लागलेली, चला आपण घरी जाऊन जेवण करू, चला बरं.
म्हणजे मी काय
मी काय म्हणलं माहिती का? म्हणलं हिला म्हणलं बाई काम करत जा, चांगलं राहत जा, नवऱ्याच्या पुढं पुढं करत जा,
हा असंच म्हणली.
हम्म.
सासूच्या पुढं पुढं करत जा, असं सांगितलंय मी.
आता ह्यातला फक्त एकच बरं का मामा शब्द खरा आहे, नवऱ्याच्या पुढं पुढं करत जा, बाकी शब्द सगळे खोटे खोटे नाहीत म्हणा.
नाही एक पण खोटा शब्द नाही बघा पाहुणा, काही बोलू नका तुम्ही.
हा, सासूच्या पुढं नको करत जाऊ, सासऱ्याच्या पुढं नको करत जाऊ, तिला काय एवढं द्यायचंय भाव द्यायचंय, खरं नाही का?
नाही असं काय नाही बोलले मी. होय बाई बोलले मी असं?
नाही बोलली.
काय काय सांगायलाच खरंच व्हायला तयार नाही ते.
बघितलं का?
म्हणजे येत आहे स्वतः बोलते तर जावई बुवा.
बघा ना आता.
जावई बापूच काय माहिती आम्हाला खोटं बोलतेत का खरं बोलतेत तर. पुरीवर काय आरोप टाकायचं आणि इथं घरामध्ये आणून सोडायचं, ह्याला म्हणतात होय काय माणुसकी असली.
मग जाऊ का मग मी?
ना जा बसा ना, जेवण करून जावा आता.
अहो कुठं झाले तुम्ही?
जा मग मी जा, तू राहा नाही
अहो जा चिकन बिकन आणा,
जावई
कशामुळं?
चिकन बिकन आणा जा, पाहुणे जेवून जाते ना.
बरोबर
नाही काय नाही, इथं बसा.
नाही नाही जेवून जा.
आणतो ना.
बसा इथं, चिकन बिकन नाही ना.
अहो बाजरीच्या भाकरी मस्त करते चुलीवर.
मी आता काय करतो, हिला इथं सोडतो आणि मी जातो मग.
नका ना तसं तसं नसतंय.
कमून पण
कमून म्हणजे
नसतं तसं
मग
आता मग तुझ्या आईने सांगितलं फोनवर तुला
काय नाही
काय
ऐकत
सांगितलं पाहुणं.
काय येऊन म्हणली काय
जाऊ नको.
मग
जावायला आणून सोड म्हणली?
फोनवर नाही का म्हणली?
काय बोलली?
बोलली नाही तुला?
काय नाही बोलली, शांत बसव का?
काहीच बोलली नाही का? चला मी जातो.
अहो ऐका ना,
नका नका जाऊ, ऐका जेवण करून जा.
जावई बुवा आहे.
हा जेवण करून जा.
तू आधी कबूल कर काय काय बोलली मग. बस खाली.
काय नाही बोलली ती, मी काहीच बोललो नाही आहो पाहुणं.
काय नाही बोलली मला.
असं असतंय का कुठं?
काहीच नाही बोलली का?
हम्म हम्म.
तू कबूल कर ना आधी मग.
पर बोललंच नाही काय तर काय सांगायचं, कबूल करायचंय?
सांग ना काय काय बोलले आता. अहो बोललात तुम्ही, मी ऐकलं, मी पाठीमागच उभा होतो, मी ऐकलं.
अहो नाही बोलले व, मी नाही बोलले. अहो नाही बोलले तसं, मी नाही बोलले.
आधी तिने चांगली विचारलं तुम्हाला, आई काय करते काय नाही, बरी का काय, असं तोपर्यंत ती चांगली बोलत होती.
अ मग मी दुसरं काय बोलले बरं?
पण तुमच्याकडून नंतर श-
बरं बोलू द्या ना, माझी मम्मी आणि ती, चला ना.
मग तुझी मम्मी तर तू हिथंच राहा मग तुझ्या आईकडं.
नाही ना, असं कसं?
मग आमच्या घरात कशाला येते तिकडे मग परत? बस तू हिथून हिथून ऐकायची तू आणि तिकडे येऊन आम्हाला भांडायची.
आणि तुमची कोण नाही का मी? म्हणजे मी लगेच करणार आहे का तिकडं?
हा कोण तिला विचारा बरं कसं
बरं तुम्ही बी तिच्यासोबत कसं वागता तिथं? हा तिच्या तुमच्या घरचे बी आई पण कशी वागते तुमची?
कसं वागतो विचारा ना तिला.
हम्म कशी वागते सांगितलं ना तिने बी मला.
मग घ्या तुमची पोरगी ठेवून इथं.
अहो ऐका ना,
हा मला काय जड जाणार नाही माझी पोरगी.
ओ जावई बापू ऐका ना,
येड्यावानी करायला लागले.
हा
ओ जावई बापू ऐका.
आता हे असं म्हणतात ना मग.
तर ताई तर पु- पुढच्या संसारात ताला ताला तलाची गरज आहे इथं?
अहो कुणी केली, कुणी केली?
हा तू जा बरं तुझ्या माहेराला, मी पुढची माझ्यापाशी तून देतो. जा तू माहेराला, तुला टेंबला घातलं तर ए, ये- येत येत घरातली तारी दोन घरामध्ये लावायचे तुझे काम आहेत.
हा आपली पोरगी आपल्याला जड नसती, कोणी नसते काळी लावीत.
जा तू तुझं,
कुठं जाऊ मी माझं,
जा तू माहेराला.
कशामुळे जाईन माहेराला?
उद्या काय पण बोलायचं उद्या येतो घरातली ताडी दो- दोन घरामध्ये लावायची.
बरं पाहुणं बसा बसा पाहुणं पाहुणं बसा बसा कुठं
जाऊ बस, बसा ना दोन मिनिटं, दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं
सोड जातो मी, सोड जातो ना मग मी.
बसा बसा.
बसा.
हा.
जाऊ सॉरी, इजाजत दिली मी माफी मागतो. जाऊ माफ करा, इथे बारे माफ करा जाऊ.
बसा बसा खाली बसा. नाही अहो राव माफी नका राव तुम्ही मागू. बसा तुम्ही खाली बसा. माफी ते काय त्यात काय असतं माफी मागायला? मी आपलं उगं कसं आहे, झालं मला समजा हे केलं म्हणून मी आपलं हे करायला आलतो, सांगायला आलतो.
जाऊ दे माई. बरं जाऊ दे बाई, हुडीवर जा आता, आली तसं जा वापस, दुसऱ्या वेळेस मग राहा दोन चार दिवस. हा
करायचंय
नाही
कशाला राहायचंय, आम्ही कशाला ठेवून घ्यावा लेकीला? तेच म्हणलं ती एक खुड आहे, आम्ही कसं ठेवून घ्यावा लेकीला?
विचारलेलं बरं असतं. चालायचं का मग?
हा जा जा माय.
चला मग येऊ का मग?
हा हो ये जा जा माय.
लावीन नंतर.
हो
हा जातो आता म्हणजे काय
जा माय. हो फोन कर गेल्यावर. हा
बस बसली.
जा.
तुला काय कळतच नाही थोडं काय हाती बाद बीत काय आहे का नाही तुला?
बरं बसा जागेवर.
हा जावई कुठे आले होते नव्हते?
बोलले ते.
हा
अहो मग तिला लय त्रास येते म्हणून मी तिला बोलले तसं. जाऊ दे, चुकलं माझ्याकडून, चुकलं म्हणलं की माझ्याकडून, मग आता नाही बोलणार इथून पुढं.
तसं बोलावं लागतंय.
कशाला बोलू मी नंतर?
जावई बापून लई आणून सोडली तर नव्हती ती पोरगी.
आणि ते कसे ते कसे वागते पोरीसोबत ते दिसते का?
जरा मग थोडंफार ताण आतोच पडतीतच जरा म्हणजे असतो.
मग असतंय ना मग. हो ना, मग माझ्याकडून चुकी झाली म्हणलं ना मग.
अहो तो तुला तर ताई त- त- ताण नाही रे तुला,
नाही ना,
तुला ताण आहे का नाही तर तर तू तर जाते त- ताई माहेराला, त्यावेळी तुला याच दुलू दुलू सांगतात का?
नाही मला काही ताण नाही ना, नाहीत ना सांग,
मग लिचीला याच साड्या लावायला तुला बरोबर वाटतात का?
नाही ना,
हा.
चुकलं माझ्याकडून, चुकी झाली, माफ करा, जाऊ द्या, चुकलं.